Hi guys, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखे मन्चुरिअन एकदम घरच्या घरी. तर चला, मी हा कोबी एकदम लहान साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही याला झिरो साईजमध्ये देखील म्हणू शकता. तर आता आपण यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहोत. पूर्ण सगळीकडे मीठ टाकून घ्यायचं आणि याला आपल्या एका हाताने सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती छान मिक्स केलं जाते. हे मिक्स केल्यानंतर आपण ह्याला एक पाच ते दहा मिनिट झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर बघूयात आपण झाकून ठेवल्यानंतर आता याला बघा तुम्ही किती छान असं हलक्या हाता हाताने हात लावल्यानंतर याला असं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण यामध्ये मैदा टाकायचा एक वाटी. तर बघा तुम्ही, आता मी अर्धी वाटी टाकलेला आहे. तर आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट टाकणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला पाहिजे तसं तिखट तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा रेड कलर टाकणार आहे. तुम्हाला म्हणजे हा रेड कलर टाकणं तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण रेड कलर टाकल्यानंतर खूप छान असे दिसतात मन्चुरिअन. आता यामध्येच मी मॅगी मसाला टाकणार आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण पॅकेट टाकते मॅगी मसाल्याचं. तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मॅगी मसाल्याने एकदम छान चव येते मंचुरियनला. आता याला व्यवस्थितरित्या मी मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान मिक्स होते. हलक्याशा हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर एकदा मिक्स झाल्यानंतर आपण याला हलक्याशा हाताने मळून घेऊयात. बघता बघा तुम्ही किती छान मळलं जातं हे पीठ. याला पाणी न लावता आपण हे पीठ मळायचं आहे. जसं जसं आपण हे पीठ मळेल तसं तसं या पिठा हे जे कोबी आहे त्याला आपण मीठ लावलं होतं, त्याला पाणी सुटणार आहे. त्यामध्ये होता तो थोडासा मैदा मी टाकून घेतलेला आहे, अर्धी वाटी राहिलेला मैदा. ते नंतर सर्व मिक्स करून घेते छान अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता किती छान मिक्स होते. बघा किती छान मिक्स झालं हे. याला कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. आता याला आपण व्यवस्थितरित्या अजून एकदा मळून घेऊन आता आपण हे सर्व एकत्रित करून एका साईडला ठेवून देणार आहोत पाच मिनिटासाठी. आता आपलं हे पीठ पाच मिनिटासाठी साईडला ठेवलं आहे तोपर्यंत आता आपण तोपर्यंत मन्चुरिअन तळण्यासाठी तेल गरम करून घेऊयात. मला पाहिजे तेवढं मी तेल या कढईमध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला मन्चुरिअन तुमचे जास्त असतील तर तुम्ही तेल जास्त ओतू शकता. आता यामध्ये बघा तुम्ही हे तेल गरम होते तोपर्यंत आपण पिठाचे बॉल्स तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी एका हाताने किती छान असे बॉल्स तयार करते. हे बघा, जास्त असं पीठ आपलं हातावरती बॉल्स तयार करण्यासाठी घेऊन मळायचं नाही आहे पीठ, तर हलक्याशा हाताने बॉल्स तयार करायचे. आणि हे बघा तुम्ही एकसारखे एकदम छान असे बॉल्स तयार केलेले आहेत. तुम्हाला जर बॉल्स नसतील करायचे तर तुम्ही त्याला आकारही वेगळाही देऊ शकता, पण मन्चुरिअन हे बॉल्ससारखेही असतात. हे बघा तुम्ही किती छान बॉल्स झालेले आहेत. आता आपण याला छान असं फ्राय करून घेऊयात. तर मी कढईमध्ये एक एक बॉल्स सोडत आहे, तुम्ही बघू शकता.
कढईमध्ये सोडल्यानंतर या याला बघा किती छान असा कलर येतोय, असं सुंदर असाच कलर येतोय. आणि तळल्यानंतर बघायचं किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे याला, रेड कलर असं मस्त आलेला आहे. आता आपण याला एकदम छान असे वाजतायत, ते क्रिस्पी क्रिस्पी वाजतायत. आता आपण दुसराही दुसरी बॉल सोडून घेऊयात. आता यामध्ये बघा तुम्ही किती छान झालेले आहेत. आता आपण याला छान असं हलवून घेऊन आता आपण ठेवून घेऊ. बघा तुम्ही सर्विंग केलेलं आहे, किती छान असं सर्व झालेलं आहे, किती छान दिसायला दिसत आहेत. कलरही खूप मी याला टोमॅटो केचपसोबत सर्व केलेला आहे. तुम्हाला पाहिजे त्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.